जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री आज काय करते, काय काम आहेत आज आमच्या शेतामध्ये सुरू, तर चला बघूया. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिला वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
आणि सकाळी सकाळी शेतामध्ये गेलं की शेत असं एकदम प्रसन्न दिसतं. त्यांना बघूनच आपलं मन प्रफुल्लित होतं. आपणही फ्रेश असतो, शेतही फ्रेश असतं. आणि आता तर पाऊस सुरू आहे रिमझिम, जिकडं तिकडं एकदम सुंदर मनमोहक वातावरण. आणि गाव म्हटलं की डोंगर, डोंगराच्या कुशीमध्ये तर मी माझं गाव सांगत असते नेहमी, पक्ष्यांचा किलबिलाट आणि अशा सुंदर वातावरणामध्ये आभाळ पण आलेले बघू शकता तुम्ही. आणि गोबी पण वरती आहेत, जनावरांचा आरडाओरडा. तर अशा सगळ्या ह्याच्यामध्ये थोडासा पाऊस झालेला आहे, बकरं कुकडलेले दिसत आहेत, पण त्यांचा आवाज सुरूच आहेत. तर अशा गाव म्हटलं की लगेच आठवतात पक्ष्यांचा किलबिलाट, जनावरं. तर ह्या सगळ्याच मनमोहक वातावरणामध्ये आमची सकाळ सुरुवात झालेली आहे. तर आज काय काम करायचं आहे तर चला बघूया. सर्वात पहिले गाईला आणि वासराला चारा कापून टाकणं हे महत्त्वाचं काम असतं. आल्या आल्या एकदा सकाळीच योगेश त्यांना टाकून गेलाय, जेव्हा तो दूध टाक काढण्यासाठी आला होता तेव्हा. पण आता पुन्हा एकदा हा गिन्नी घास आहेत आमचा. आणि हा इतका गोड आहेत की यामध्ये मुंग्याच जास्त असतात. एवढ्या वेळेस चावल्या आहेत की बस. तर याला कापून घ्यायचं. एकदम ऊसासारखा दिसतो तो, पण ऊसासारखा नसतो. गोड तर त्याच्यासारखाच असतो, पण नरमही असतो आणि त्याला काटे वगैरे जास्त नसतात काही, त्यामुळं जनावरं आरामात खातात. आणि आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत आता. एकेकाला एक एक कवळी अशा हिशोबाने कापायचा आहे तो. तर आणि लगेच वाढतो बघा. आम्ही मागं लावला होता तो पण वाढलेला आहे आता, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं. आणि गोबी पण आमची बिना पाण्याची छान आलेली आहे.
हा
आणि किती कापायचा चारा हे मला आता तिकडनं सांगताय, कारण आधी एक कवळी योगेशनी कापून नेली अर्जंटमध्ये, कारण त्याला एक बैल तिकडे घेऊन जायचा होता म्हणून.
किती आणायचं?
आणि आता हे बाकीचं राहिलेलं. आणि हे कापत असताना इतकं सांभाळून वापा कापावं लागतं, इळ्याला नव्हे तर त्यात असणाऱ्या लाल मुंग्यांवर. हो की नाही कृष्णा?
हो.
हो, कृष्णा तर लय घाबरतो त्यांना. पण लाल मुंग्या कृष्णाला चावल्या की कृष्णा काय करतो, गोड तेलाचा हात लावला की मुंग्या बऱ्या, हो की नाही?
हो.
कारण त्याला जास्तच फिरायला मजा येते शेतामध्ये, तर इकडं तिकडं भटकत असतो. आणि लागलं की मग मुंगी चावली की त्याला लाल गोड तेल लावलं की लगेच बरं होतं. पण आता आपल्याला हे पटपट आवरायचं आहे. आणि मी म्हटलं ना घास उगतो मागून, तो बघा माझ्या पाठीमागं दिसतोय ना, आत्ता तो कापला होता. आपण नवीन लावले पण होते तिथं, जरा पातळ झालं होतं, तर त्या हिशोबाने कर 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 कापून घ्यायच्या अशा कवळ्या. आणि नंतर जड पण असतात त्या उचलून दुसरीकडे घेऊन जायच्यात आपल्याला. तर आणि वातावरण जरी असं छान सुंदर असलं तरी जेव्हा आपण काम करतो ना तेव्हा खूप घाम येतो. आणि बरेच लोक म्हणतात की व्हिडिओपुरतं काम करतात, काय करतात, काय काय कमेंट्स येतात, त्याला उत्तर देण्यात किंवा मला तुम्हाला सांगण्यातही काही नाही. मला आनंद होतो त्या गोष्टीचा काम करून. आणि आमच्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता, आम्ही आमच्याच शेतात असतो. मग आमच्या शेतामध्ये काम करताना नाटक कसलं? जनावराला चारा तर पाहिजे. आणि कामाच्या पद्धतीवरनं लक्षात येतं की त्यांना सवय आहे की नाही आहे.
थांब ग.
आणि ज्या माणसाची मी आज तुम्हाला ओपनली सांगते, तुम्ही पण बनवा की शेतात जाऊन व्हिडिओ, काय अवघड आहे? नाटक तर करायचं आहे, बरोबर आहे की नाही? चला, बेस्ट ऑफ लक सगळ्यांना. जे जे मला म्हणतात की नाटक करते त्यांच्यासाठी बेस्ट ऑफ लक.
हो.
शेतात जाऊन नाटकी पद्धतीने व्हिडिओ बनवायची, किती सोपं आहे. वखरावर चढायचं, उभाटा वक्कर हाणायचा, गवास कापायचा, ते जडजड ओझे उचलून इकडून तिकडं जायचे, खुरपायचं दिवसभर. आणि आता तर शेतामध्ये खूप जास्तीचे काम आहेत, त्यामुळं कोणालाही मदत होईल तुमची.
हा बच्चा. अरे इकडून.
अगदी बरोबर आहे की नाही? आमचा राजा बघा, पाय अडकल्याशिवाय त्याला चैनच पडत नाही. हो ना कृष्णा? कृष्णाचा तर त्याच्यामध्ये टाइम कसा जातो त्याला कळत नाही. त्याच्यासोबत जर खेळायला लागला तर दोघंही गुंतून पडतात बऱ्याच वेळेस. आणि आमची ही बांडी, बांडीला तर हिरवं गवत फार आवडतं आणि गिन्नी घास तर यांच्या आवडीचा आहे. त्यांना कापून झालेला आता. आणि आमच्या तुरीमध्ये अजून एकदा आम्हाला मेथी टाकायची. पहिली मेथी तर तुम्ही सगळ्यांनी खूप पसंत केली. जे रील्स बघतात त्यांना म्हणतात असे, पण जे आमचे पूर्ण व्हिडिओ बघतात ती आमची यूट्यूब फॅमिली कधीच मला क्वेश्चन करत नाही, कारण आमचं हे चॅनल खूप जुनं आहे.
तर ही आमचं गोबीचं शेत आत्ता लावलेली, तिला आम्ही पाणी खत, पाणी तर नाही आहे पण खत वगैरे घातलं होतं बघा त्या दिवशी.
तर तुम्ही बघू शकता आमची गोबी सकाळी किती सुंदर दिसते ना.
आणि खुरपून बिरपून एकदम चकाचक आहेत. आणि झाडं तुम्ही बघू शकता किती सुंदर आले.
हे सकाळचं पहिलं दृश्य आहे, त्याच्यावरती दवबिंदू असतात आणि ते दवबिंदू बघण्यासाठी तुम्हाला सकाळी सकाळी शेतात जावं लागतं, नंतर नाही मिळत बरं.
तरीही पाणी नाही आहे तरी एवढी छान आहे. जर पाणी असतं तर आता काठीच पडली असती गोबी, एकदम भरलेली असती.
आणि मी असं ऐकलंय की ताजमहल तीन रंगाचा दिसतो. हे आमचे तुळशी वृंदावन हे आमचं घर आहेत आणि इथं राहत नाही आम्ही, आता दिवसभर असतो इथं आणि गावात.
हा माहूर मध्ये गाडीवर नेतो काच नेतो.
आता वखऱ्याला गाडीवर घेऊन जायला सांगितलं होतं, पण हा फार कंजूस आहे. चावी माझ्याकडे दिली आणि हा घेऊन चालला डोक्यावर. लांबच्या शेतामध्ये आज काम आहेत आम्हाला, तिकडंच घेऊन जाते मी तुम्हाला सगळ्यांना. पण सकाळी लवकर आल्यावर तिचं शेत दाखवत होती मी. आत्ताच म्हटलं ना, बघा किती सुंदर दिसते डोंगराच्या कुशीमध्ये की ताजमहल हा तीन रूपं बदलतो, सकाळ, दुपार, संध्याकाळ. कधी काळा, गुलाबी, पांढरा असा दिसतो. तर आमचे शेत वेळावेळी आणि वेळोवेळी प्रत्येक गोष्टीमध्ये रूप बदलत असतो. आता तुम्ही बघू शकता कसं सुंदर दृश्य आहे की नाही. सकाळचं वेगळं, दुपारचं वेगळं, संध्याकाळचं वेगळं, पाऊस आला तर वेगळं, पा वारं वाढलं तेव्हा वेगळं, ऊन पडलं तेव्हा वेगळं, घडीत ऊन घडीत पाऊस येतो तेव्हा वेगळं, किती प्रकार होतात.
तर आज आम्ही इथं पाऊस पडल्यामुळं लाल मेथी टाकतोय
पण हे बघण्यासाठी तुमच्याकडं मात्र सौंदर्यदृष्टी असायला हवी, तेव्हा ते लक्षात येतं.
तुरीमध्ये डबल पीक.
आता ही
आणि यानंतर रासने आणणार है ना?
तूर येत ना, हिच्यामध्ये आम्ही मग मेथी शिंपून घेतोय. मेथी शिंपल्यानंतर तिच्यात रासनी फिरून घेणार आणि रासनी फिरली की मग ती चांगली जोमाने उगणार. आता हिला असं पण पाणी नाहीच येत अजून पण, आणि मेथी शिंपडतोय ते फक्त फक्त न जे आभाळ आलेलं दिसते ना त्याच्या भरवशावरती, कारण पडला तर आमची मेथी उगून येणार, उगून आली म्हणजे ती मार्केटला जाणार, बरोबर आहे की नाही? आता सध्या भाव बरे आहेत, ठीकठाक आहेत, बरे म्हणजे ठीकठाक आहेत. पण जेव्हा आमची मागची गो मेथी होती तेव्हा खूप चांगला होता आणि त्याच्या तेव्हा आमच्याकडे मेथीच नव्हती जास्त, थोडीशीच होती. आणि त्याच्या पहिले जी लावलेली होती ती अशी अशी मेथी होती की जशी देवाने खाव, एकदम माऊ लुसलुशीत रेन पाईपवर लावली होती बघा. पण तेव्हा तिला भाव नव्हता, साठ रुपये शेकडा आम्हाला नुसतं काढायला गेला, कारण घरी एकखट्टी एवढं काढणं नाही, आम्ही नेहमी सांगत असतो टप्प्याने लावा.
आज बारा पाणी
पण रेन पाईपच्या भरोश्यावर टाकली आणि ती नेमकी वाढून आली. तर ह्या सगळ्यामध्ये असा फायदा झाला की मेथी तर खूप आली, कमी पाण्यामध्ये आली, पण मार्केटनं साथ नाही दिली. मी नेहमी सांगत असते की शेतकऱ्याचं फक्त आणि फक्त मेहनत हातात असते, कारण जर तुमच्याकडं मार्केट आणि निसर्गाने साथ दिली नाही तर तुम्ही काहीच करू नाही शकत, तुम्ही हातबल होतात. आणि मेथी शिंपडायला खूप प्रॅक्टिस लागते, कारण मेथी फेकणं म्हणजे एक पीक येणं आहे. आणि दादानी बैल पण आणले रासनीसाठी, आमचे नंद्या छंद्या हाजीर हुए. आणि मस्तपैकी आता ते इकडे घेऊन आले दादा, आणि त्यानंतर त्यांना घेऊन रासनी, म्हणजे वन मॅन आर्मी नसते शेतामध्ये, सगळेच लागतात. आता इकडं मी आणि योगेश मेथी शिंपडतोय, दादानी बैल आणले आणि त्याकडं खत शिंपडायला दिले त्याच्यामध्ये.
बापरे, इकडंच येत आहेत.
तर असे वेगळे वेगळे तिघांच्या हातात तीन टोपलेत आणि दोन मेथी आणि एक खताचं. तर ते खत आपण टाकून घेणार आहे, तोपर्यंत दादा इकडं जोडतायत, कारण खत आणि मेथी टाकल्यानंतरच रासनी आणणार आहेत. आणि वातावरण पण बघा खूप सुंदर आहे. थोडा जरी पाऊस आला तर आमची मेथी उगून येणार, उगून आली की तीन चार दिवसात तीन चार पानावर येणार आणि थोड्याच दिवसात ती झपझप मोठी होणार. तरी इथं आंब्याचं झाड आहेत आणि इकडं आमची तूर एकदम भारी वाटते की नाही. अजून तिला पाहिजे तशी ग्रोथ नाही झाली आहे, कारण पावसाच्या कमतरतेमुळं, म्हणून आम्ही त्याच्यामध्ये डबल पोटपीक घेतोय आणि यामध्ये चांगला फायदा होणार, कारण मेथी ही एक ते सव्वा महिन्यामध्ये निघून जाते. पाणी जर चांगलं असलं, तिची जर वेळेवर मशागत झाली तर एकवीस ते पंचवीस दिवसात तुमची मेथी मार्केट करून मोकळं वावर तुम्हाला भेटतं.
आता बघा इकडं तिकडं योगेशचं महादन खत शिंपडणं चालू आहे इकडून, आणि त्या मी कोणाचं काही ताळमेळ बसेना, पटापट आवरायचे, कारण पाऊस जर आला तर हे आमचं राहून जाईल आणि ह्या वीस बावीस आऱ्या आम्हाला टाकायच्या. तर ह्या पद्धतीनं काय आहेत, आता इकडं बैल जुंपून झालेले आहेत आणि बैल जुंपून घेतले आहेत रासनीसाठी.
सारखा
इकडं खत मी म्हटलं ना, एक टोपलं खताचं दोन मेथीचे आहेत, तर हे शिंपडून घ्यायचे आहेत पूर्ण वावरभर, कारण बावीस आऱ्या आहेत, ह्या बावीस आऱ्यामध्ये टाकायचे आहेत आणि खत पीत सारखं पडलं पाहिजे तर ते चांगलं येतं.
हे एक महाधन आहे आणि हे टाकलं ना तर अजून चांगली लवकर येते.
आणि कोंगयांचा आवाज ऐकला का, कसा कोंगया करतात? असं लेडीज जास्त जर एकत्र आल्या ना त्यांना पण कोंगयाच म्हणतात आमच्याकडं, कशा कोंगयासारखा आवाज करतात बघा. तर इथं आंब्याचं झाड आहेत आणि झाडे झुडपं भरपूर असल्यामुळं त्यांचा आवाज भरपूर चालतो.
मम्मी आली, दादाला आवाज देते ते. हम्म. दोन्ही टाकलं चालतं आता. हे मेथी खत हे भारी दिसते ना आता तूर मका.
दादू ते टोपली इकडे अलीकडे पत्ता जड झालं ते तेल
आणि मी नेहमी म्हणत असते, आम्ही शेतकरी फार लकी असतो, कारण आम्हाला बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये ओरिजिनल पक्ष्यांची किलबिलाट ऐकायला येते, वारं. आणि हे एकाचं काम नसतं, सगळे असतात. आमचे हे पहिलेपासनं सगळेजण एकत्र काम करतो, पण ते पहिले कॅमेऱ्यासमोर येत नव्हते, पण आता तुमच्या सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिल्यामुळं ते सगळे आता आपल्यासोबत सामील होतात. तर ती शिंपून झाली आहेत माझी आणि आता रासणी आणायचं काम सुरू आहे. आणि मला बैलासोबतचं काम खूप आवडतं आणि जेव्हा पण आपण अशी रासणी ते हाणतो ना, त्यानंतरची जी माती असते ना, तिच्यावर पाय ठेवणं म्हणजे एकदम असा आल्हाददायी अनुभव आहे की तो ज्याने अनुभवला आहे त्यालाच माहिती आहेत. कारण ही माती खूप मऊ लागते, पण यामध्ये बाबळीचे, बोरीचे काटे पण असतात आणि काचा पण असतात. ते तुमचं सांभाळून बरं, मी म्हटले म्हणून नाही, पण मला आवडतं म्हणून मी असं केलं आहे. आणि जमीन पण ओली आहे आणि असं ओल्या जमिनीत आणि पावसाने जर भिजलेलं असलं तर साधासा खडा जरी असला तर त्या भिजलेल्या पायामध्ये आरपार जातो, याची रिस्क खूप असते, त्यामुळंच आपण. आणि आमचा नंद्या छंद्या बघा असा जीवावर येतो त्यांना, फार कंटाळा येतो. आमचे सगळ्यात आळशी बैल हेच आणि दिसायला सुंदर एक नंबर हेच आहेत. पण असं नसतं जे दिसायला छान असतं ते कामात कच्चं असतं, का कारण आम्ही त्यांचे लाड करतो ना जास्तीचे, त्यांच्या पायी लक्ष्मी आहेत आमच्याकडं, त्यामुळं ते असेच. आणि म्हणतात की आणि मागच्या वेळेस आम्ही जी मेथी टाकली होती ना, पाऊस नव्हता, पण ज्या बैलाच्या खुरा पडलेल्या होत्या ना, हे चालतायत तिथं तिथं खूप सुंदर मेथी आली होती. मी दाखवलं पण होतं बघा, जर तुम्ही लक्षपूर्वक व्हिडिओ बघितला असेल तर तेव्हा ऐक ऐकलं आणि बघितलं असेल. कारण बैलाच्या खुरामध्ये लक्ष्मी असती, तर ती कशी असती ते पण दा एकदम लाईव्ह दृश्य दिलं होतं तुम्हाला. बघा आभाळ कसं पळतंय इकडून तिकडं झप झप, पण असं वाटतंय की आम्ही मेथीला रासणी आणून झाली की दुपारून चांगला पाऊस यावा. आणि अजून आम्ही पावसाच्याकडे डोळे लावून वाट बघतोय, कारण आमच्या नदीला आणि विहिरीला अजून पण पाणी नाही. जे पण चालू आहे ते रिमझिम पावसावर सुरू आहेत, प्रयत्न सुरू आहेत की आहे ते लागवड करून द्यावं. कारण एकदा जर ला लागवड झाली ना तर असं वाटतं देवाला पुढची काळजी असणार, कारण तो कंप्लीट करून घेणार, अशी खराब पिकं ठेवणार नाही त्यासाठी. पण ह्या वर्षी पहिल्या पिकं तर येतील कसे तरी, पण दुसऱ्या पिकाचं काय होणार आहे देवालाच माहिती. पण देवाला काळजी रे म्हणतात, तर तसं देव बघून घेईन आणि आपल्याला पाण्याचं वरदान देईल. कारण भरपूर ठिकाणी इतका पाऊस झाला आहे की लोक वाहून चाललेत, घरं वाहून चाललेत आणि आपल्याकडं कोरडा ठाक आहेत अजून. किती दिवस राहतोय बाबा असं बघूया आता. लवकरच वाटतंय की दिवस बदलतील. आणि एका तासात मेथी शिंपडली, खत टाकलं आणि लगेच दुसऱ्या ह्याच्यामध्ये दोन तासात आमचं हे काम रेडी झालेलं आहे. कारण घरचेच बैल आहेत, इकडून तिकडून घरचीच माणसं आहेत, पटापट आवरलं असं फास्ट. आणि आम्हाला शेती पण कमी असल्यामुळं तिथल्या तिथंच नवीन नवीन कामं असतात आणि ते आमचे पूर्ण होतात, कारण आम्ही लाँग टर्ममध्ये घेत नाही.
हो हो हो.
आणि आता वसन काढून घेऊया, कारण कचरा थोडाफार आहेच आणि त्याला एकदा साफ करून घेतलं की भारी असतं मग इचकीनं. आणि पक्ष्यांचा किलबिलाट आहे की नाही सुरू, मस्त मनाला असा उल्हासदायक पण होतो तो. आणि आता पटापट हे आटपून घेतलं की आमचं काम संपलं याच्यातलं. आणि ही मेथी पण लवकरच काढायला येईल, कारण भन्नाट पाऊस येतोय हळूहळू का होईना पण येतोय.
तर अशा पद्धतीनं आमचं आज सकाळचे कामं उरकून आम्ही बी टाकलेले आहेत आता आणि ते खूप छान उगून येणार आहेत. आणि ह्या उगणाऱ्या मेथीला भरपूर भाव द्यावं असं मी भगवंताला प्रार्थना करत आणि आज आमचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. राधे राधे.